चॅनल नर्मदा हर. आमचं चॅनल ओढा मुक्तीचा परिक्रमा करत असताना आमचं चॅनल ओढा मुक्तीचं आहे. या चॅनलवरती खूप खूप व्हिडिओ टाकले, बनवून टाकले आहे. तुम्ही रोज पाह असताल असतात. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ चांगले प्रेमाने आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा.
वा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, हे
नर्मदे हर हर.
नर्मदे
जिंदगी भर.
बाबा पण करायचं तू बोल.
बघा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
जिंदगी भर.
आता आम्ही या ठिकाणी सर्व परिक्रमावासी समुद्र किनाऱ्यावरती आलेलो आहे आणि आता
रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि एक वाजल्यापासून आम्ही सर्व जागे झालेलो आहोत आणि सर्व आटपून या ठिकाणी दोन वाजता इथं सर्वजण आलेलो आहोत.
दोन अडीच वाजलेले आहे. आम्हाला नाव सांगितलेले आहे, वगैरे काढलेले आहेत.
आता पाहूया, दोन वाजता आम्हाला टायमिंग दिलेला होता. आता किती वाजता जहाज सुटतंय त्याच्यावरती अवलंबून आहे. नर्मदे हर. हजारो लोक या ठिकाणी आता बसलेले आहेत समुद्राच्या या ठिकाणी. आता व्यवस्था चांगली झालेली आहे. मोठा छानसा पूल झाला आहे, बैठक झालेली आहे. अशा प्रकारचा लोखंडी जाळ्या टाकून बनवलेला पूल आहे. आणि आता या साईडला जहाजही उभा आहेत, परंतु खालून पाणी न आल्यामुळे अजून काही ढळत नाही. ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस या ठिकाणाहून हे सर्व जहाजं हलतील. नर्मदे हर. आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सानप महाराज, त्यांचा ग्रुप आणि माईचे भक्तगण सर्व या ठिकाणी येऊन बसलेले आहेत.
जिंदगी भर.
नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप आणि माईचे भक्त सर्व तीन वाजता माईच्या या तट परिवर्तनामध्ये जे जहाज आहे समुद्राचं, त्या जहाजावरती येऊन आता बसलेले आहेत.
आपलं काटे आहे ना.
बघा, हे सर्व फौज नर्मदा माईचे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
थांब थांब थांब, सगळ्यांना मी देते.
अशा प्रकारचे
दादा.
याच्याशिवाय रोड करता नाही मग प्रवासी.
सर्व परिक्रमावासी सज्ज झालेले आहेत पुढील परिक्रमेसाठी. आणि आता समुद्रामधून एक अर्ध्या घंट्यामध्ये आम्ही इथून निघणार आहोत. नर्मदे हर. सर्व आमच्या असणाऱ्या जहाजामधील ही सर्व मंडळी. नर्मदे हर. आणि सर्वांना जॅकेट दिलेले आहेत एक सुरक्षा म्हणून. उद्या काही कारणास्तव या बोटीला अडचण आल्यास आपण तरू शकतो या जॅकेटामार्फत.
थंडी वाजत असेल मध्ये असं काही आहे आहे ना?
अशा प्रकारचा हा उद्देश आहे. आणि थंडीही वाजत नाही. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता बघा सानप महाराज आणि माईचे भक्तगण सर्वजण या असणाऱ्या मागील समुद्र ज्या जहाजामधून आणि या आमच्या असणारे इथून सुद्धा सर्व परिक्रमावासी या जहाजावरती अशा प्रकारे हा प्रवास चालू आहे. आणि अतिशय सुंदर वातावरण, हवा थंडगार आणि अशा प्रकारचा हा आनंदमय क्षण.
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. बघा सर्व आमचे परिक्रमावासी किती आनंद घेत आहेत. नर्मदे हर. हे आमचं जहाज, आम्ही ज्या जहाजावरती आहोत ते जहाज आता वाजलेले आहेत ठीक पावणे सात आणि आम्ही निघालेलो आहोत प्रवासासाठी साडेचार वाजता. नर्मदे हर. आणि आमच्या पाठीमागे चालत आहे हे जहाज. नर्मदे हर. आणि सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि बघा अगदी सुंदर पक्षी, इथलं वातावरण, हवा छानपैकी. नर्मदे हर, जिंदगी. सर्व मुरमुऱ्यांसाठी हे सर्व समुद्र पक्षी इकडे येत आहेत.
नर्मदे हा, नर्मदे हर. छानसं वातावरण, सुंदर पक्ष्यांचा आवाज, किलकिलाट. वा वा वा. नर्मदे हा. वा.
क्या बात आहे, किती आनंद आहे हा बघा.
न नर्मदे हर,
पक्षी आहेत हा बघा. नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे
बघा बघा बघा
मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. केस फुलाचे सफेद शिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती घात किनाऱ्याकडे.
हजार लाटा येते नाचत जात किनाऱ्याकडे.
नर नर्मदे हर.
वा, नर्मदे हर. वा वा, छान छान कविता म्हटली ताईने. वा, आनंद आहे नर्मदे. असाच आनंद या माईच्या परिक्रमेमध्ये एक वेगळा आनंद असतो. समुद्र तट परिवर्तन करत असताना नर्मदे. आज पूर्ण रात्र आमची जागण्यातच गेली, कारण रात्री एक वाजल्यापासून आम्ही जागे आहोत. नर्मदे हर. आणि हा प्रवास आता काही क्षणामध्ये संपल. नर्मदे हा, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. या जहाजामध्ये आज दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सानप महाराज या असणाऱ्या उत्तर तटावरती येऊन पोहोचलेले आहेत. नर्मदे हर. आणि सर्वजण या असणाऱ्या बॅगा जहाजामधून घेण्यासाठी थांबलेले आहेत. आयन माझी राहिली तर. नर्मदे हर. आणि सर्व सानप महाराज ग्रुप आणि माईचा भक्तगण आणि सर्वजण हे समोर एक शासकीय जहाज. नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर माईने पाचव्यांदा सुंदर उत्तर तटावरती आणलेला आहे. धन्यवाद माई. अशीच परिक्रमा पूर्णतेला ने ही तुझ्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. जिंदगी भर.
नर्मदे हर. आता उत्तर तटाला आल्यानंतर हे महात्मा दरवर्षी या ठिकाणी बालभोग, चहा पाणी सर्वांना देत असतात. आता ही सर्व जहाजामधून उतरलेली सर्व परिक्रमावासी नंबरमध्ये उभा राहून बालभोग घेत आहेत.
दोबारा प्रसाद चाहिए तो ले लीजिए. नर्मदे हर. कचरा कचरा पेटी में डालिए.
नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सूर्योदय भगवान आजचा हा उत्तर तटावरला. नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम. आत्ताच आम्ही हा बालभोग घेतला आहे, चहा पाणी केला आहे आणि आता पुढे मिठी तलाईला निघत आहोत. नर्मदे हर. आणि आजच्याला उत्तर तटाचा प्रवास चालू झालेला आहे. साधारणतः एक वीस सव्वीस तारीख आहे अकरा दोन हजार पंचवीसला. नर्मदे हर.
आनंदी घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन मुखवट प्रेमे आलिंगन आनंद पूजन नामे वाहीन म्हणेन माता विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा.
आता मिठी तलाई या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदी स्नान केलं, नंतर पूजापाठ झालेली आहे आणि आता इथपासून
मागणे ते तुझ प्रती आहे देशील तरी पाहे पांडुरंगा.
पुढे निघण्याचा
या संतांची निर्वी हेची मज दे आणि तुझे काही न मागू देवा.
प्रयास करत आहोत.
तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संतांची या या संतांची निर्वी हेची मज दे आणि तुझे काही न मागू देवा.
कारण इथं जो जोग महाराजांचा आश्रम होता तो आता बंद आहे मला असं वाटतंय, कारण तिथं कोणीच नाही आहे, कुठल्याच प्रकारची सेवा नाही आहे. तरी चला आता पुढील परिक्रमेस सुरुवात करूया.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
आज उत्तर तट चालू झालेला आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
नर्मदे हर. बघा आज कमीत कमी या चौदाशे ते पंधराशे परिक्रमावासी आज या ठिकाणी उत्तर तटाला आलेले आहेत.
मात नर्मदा मैया की जय. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
अशा प्रकारचा आजचा उत्तर तट चालू झालेला आहे.
वय रे चहा बिस्कुट आण बरं.
नर्मदे हर. जिंदगी भर. जय ओम जय ओम जय ओम. अर्धा दक्षिण तट झालेला आहे आणि आता उत्तर तटाला सुरुवात. नर्मदे हर. साडेनऊ वाजलेत. नर्मदे हर.
आता मी मिठी तलाईला आल्यानंतर तिथून पुढे आल्यानंतर एक तीन किलोमीटरवरती हा कृष्णानंद आश्रम लागतो. आश्रम तसा खूप मोठा आहे, परंतु करण्याअभावी या ठिकाणी या आश्रमामध्ये सदाव्रत दिलं जातं, छानसा मटेरियल दिलं जातं, परंतु करण्यासाठी कोणी नाही म्हणून आपल्याला स्वतःला करावं लागतं. ताई आपलं काय नाव? मंदा. पूर्ण नाव? टेकाडे. राहणार गेवराई, कुकाण्याजवळी, हां, तालुका नेवासा. वा वा, छान. ह्या ताई आमच्या सानप ग्रुपमध्ये आज सकाळी मिठी तलाईला सामील झाल्यात, त्याबद्दल धन्यवाद. आणि लगेच त्यांना स्वयंपाकाची सेवा मिळाली, धन्यवाद. नर्मदे हर. नर्मदे. आणि हा आमचा बालकृष्ण छोटे मोठे सर्व कामं करतोय. नर्मदे हर. अशा प्रकारचे सर्वजण या ठिकाणी सर्व आपापल्या हिशोबाने बनवत आहेत. कोणी नर्मदे हर यांनी अशा पद्धतीने बनवलं. नर्मदे हर. नर्मदे हर. काय बनवलंय? अरे वा वा. कुठले आपण? परभणी जिल्हा. अरे वा वा, छान. आणि सुंदर स्वयंपाक बनवलाय आणि आता त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेत आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. चालेल. जय ओम, जय ओम, जय ओम. आणि आता आम्ही सुद्धा लवकरात लवकरच भोजनासाठी बसणार आहोत. पाहूया आमचाही स्वयंपाक कसा छानसा सुंदर बनवलेला आहे. नर्मदे हर. चला या आता भोजन करण्यासाठी आम्ही बसलो आहोत. या ठिकाणी आमच्या मंदाताईने छान बनवलंय आणि त्याचा आस्वाद आता आम्ही सानप महाराज ग्रुप घेत आहोत. ताई आपण कुठले आहेत? आपण आ आळाफाटा. अच्छा. आणि तुम्ही किती, दोघं तिघं आहेत का? अच्छा, छान. कधी उचलली होती परिक्रमा? पाचला. अहो खूप चालताय की तुम्ही, लय चालताय जोरात. थोडं दमाने घ्या, परिक्रमा छान झाली पाहिजे आनंदात. तीनला.
नर्मदे हर. वा छान. चला, आनंद चाललाय मस्त. परिक्रमा कशी वाटते? छान वाटते ना? वा. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप हा मिठी तलाईनंतर कृष्णानंद आश्रमामध्ये भोजन केल्यानंतर या सोआ या आश्रमामध्ये आज लवकरच थांबून घेत आहे. साधारणतः एक साडे सव्वा चार ते साडेचार वाजलेत. या आश्रमामध्ये आज लवकरच थांबून घेतला आहे, कारण रात्री काही व्यवस्थित झोप झाली नव्हती म्हणून. नर्मदे हर. दुसऱ्यांदा योग आलाय. सिंगनाथ महादेव. नर्मदे हर. जय ओम जय जय ओम जय. अशा पद्धतीत सुंदर आश्रम. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. वातावरण छानसं.
राम कृष्ण हरी जय जय
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
करकटेवरी ठेवोनिया,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरांतर हेची ध्यान,
मकर कुंडले तडपती श्रवणी,
कंठी कौस्तुभ मने विराजितो,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
पाहिन श्रीमुख आवडीने,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरांतर हेची ध्यान,
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी.
तेने मुक्तीचारी साधिल्या.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हसोणी संसारी जिव्हे वेगू करी.
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा.
द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरी
न देव म्हणे नाम जपा हरिचे.
परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
हरि उच्चारणे अनंत पापराशी.
जातील तयाची क्षण
त्रणाग्नी मेळे समरस झाले.
तैसे नामे केले जपता हरी.
हरि उच्चारणे मंत्र पयागाध.
पडे भूक बाधा गेले जेथे.
ज्ञानदेव म्हणे हरि माझा समर्थ.
न करावे अर्थ उपनिषदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे विना सिद्धी.
वायाची उपाधी करती जना.
भाव बळे अकळे रविना कळे.
खरतडे आवडे तैसे
पारियाचा रवा घेता भूमीवरी.
यज्ञ परोपरी साधन तैसे.
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण.
भेदले संपूर्ण माझे हात.
हरि विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
हरी नमन संकीर्तन वैष्णवांची जोडी. आनंद जन्माचे तप एक नाम.
मार्ग सुगम हरिपाठ.
योगयाग क्रिया धर्माधर्म माया.
गेले ते विलया हरिपाठ.
ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म.
हरिविन नेम नाही दूजा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
वेदशास्त्र पुराण वृत्ती देवी ज्ञान. नंदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे मना
मुखे मान, हरी मुखे माना, हरी मुखे मा मुखे माना.
हरी मुखे मना हरी मुखे
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे माना, मुखे मा.
हरी मुखे मना हरी मुखे मना हरी मुखे मना.
सुगाव या ठिकाणी श्री शिंगनाथ महादेव.
सानप महाराज ग्रुप, सानप महाराज ग्रुप नर्मदा परिक्रमा पाचवी, नर्मदा परिक्रमा पाचवी सुवा गावा यामध्ये अश रात्रीच्या मुक्कामाला थांबला आहोत आम्ही. माईचे भक्तगण सानप महाराज ग्रुप.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.